नमस्कार, मी मातीतत्व ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की पपिताचे बी कसे लावायचे. पपिताचे बी लावताना कधी पण शुद्धताचे बी घ्यायचे. तुम्ही मातीतत्व ॲग्रो इंडस्ट्रीला कॉन्टॅक्ट करू शकता बियांसाठी. असा पपिता बीचा पॅकेट येतो आणि असे बिया येतात त्याच्यात. या बियांना 24 घंटे गरम पाण्यात तुम्हाला भिजवून ठेवायचे आहेत. भिजवून ठेवल्यानंतर जे भिजलेले बी आहेत ते एका टिश्यू पेपरमध्ये किंवा सुतीच्या कपड्यात किंवा कॉटन क्लॉथमध्ये तुम्ही 12 ते 15 घंटे याला बांधून ठेवायचे आहे. 12 ते 15 घंटे बांधून ठेवल्यानंतर आपल्याला एक मीडिया तयार करायचा असतो. या मीडियामध्ये वर्मी कंपोस्ट आणि कोकोपीट मिळून, दोन्ही मिळून आणि याच्यात फंगीसाईड किंवा जे पण तुमच्याकडे उपलब्ध आहे ते मिळून एक मीडिया तयार करायचा आणि याला पॉलिथिनमध्ये किंवा ट्रेमध्ये किंवा ग्लासमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. या मीडियामध्ये आपल्याला बी लावायचे असते. आता बी कसे लावायचे तर ते नखा एवढे तुम्हाला बी याच्या आतमध्ये लावून टाकायचे. बी यायला हिवाळ्यात किंवा 20 ते 25 दिवस लागतात आणि उन्हाळ्यात 15 ते 20 दिवस लागतात. आणि या प्रकारे तुम्ही पपिताचे बी लावू शकता. अधिक जानकारीसाठी तुम्ही मातीतत्व ॲग्रो इंडस्ट्रीवर आम्हाला फॉलो करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आणि निशुल्क कन्सल्टन्सीसाठी तुम्ही आम्हाला फोन करू शकता. धन्यवाद.